कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हनुमान जयंती उत्साहाने आणि भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली आहे.
भाग झरब में घाल गई तब कई कई करत अंदेशा, मैं अकेली भई निपुत्री मेरा भाग ही ऐसा रामा साधोजी रामा राजा राम कहो जी. त्या घारीनं भाग नेला म्हटल्यावर थोडं दुःख वाटलं. पवित्र क्षणाला मारुतीरायांचा सोहळा आपण जन्म सोहळा, अवतार सोहळा साजरा करताना एक श्लोक म्हणतो जन्माचा. भगवान शंकरच अंजनी मातेच्या पोटी का भगवान विष्णूंचा श्री रामचंद्र अवतार त्यांच्या पायाची अखंड सेवा व्हावी म्हणजे माझी आवड पूर्ण होईल. चैत्रे मासे सीते पक्षे पौर्णिमायां शनैश्चरे अंजन्यांतु सुतो जातः परमात्मा स्वयं हरः महारुद्र हनुमान की. तथास्तु म्हटल्यानंतर इथं देवतांच्या चरित्रामध्ये मनाचा संयोग असतो, हं, पवित्र भावना असते. अंजनी मातेला उदरामध्ये, मी देवाकरता शब्द वापरतो, कीर्तनाची मर्यादा असते, उदरामध्ये गर्भस्वरूपात भगवान शंकरांनी आपला अंश प्रवेश केला. आता बघा की ज्या यज्ञातल्या पायस प्रसादातून प्रभू रामचंद्रांचा अवतार आहे तोच पायस प्रसाद अंजनी मातेला दिला. त्या तपाच्या वेळी तो पायस प्रसाद घारीनं आणून ठेवला. भगवान शंकरांनी सांगितलं होतं तथास्तु म्हणून तो पायस प्रसाद घेतला आणि नऊ मास पूर्ण झाल्यानंतर आंब्याला पालवी फुटलेली, मोहर आलेला, शुद्ध हवा, पहाटे पहाटे पक्ष्यांचा किलबिलाट, मोर, कोकिळा, हरिणं फिरतायत आणि अशा पवित्र वातावरणामध्ये आपल्या अक्षय दृढतनु सुत दे मला महादेवा, रघुकुल मंडन सीतापतीची त्याला घडो सदा सेवा. शंकरांना अंजाला मुलगा सद्गुणी, पण सद्गुणी म्हटल्यानंतर अंजनी होणार नाही आणि दृढतनु महाबली असेल, नाहीतर गुण चांगले आहेत पण पाठी लावली अहिंसेची घरावर. पाकिस्तानातली पोरं येऊन गोळ्या घालतायत तरी गुलाबाची फुलं वाटायची, असला मुलगा नको असं अंजनी माता मागते. हं. सद्गुणशाली अक्षय दृढ तनु सुख दे मला. आणि कौशल्या या उभयतांच्या पोटी भगवान विष्णू अवतार घेणार श्री रामचंद्र म्हणून. त्या रामांच्या पायाची आवड असणारा मला मुलगा पाहिजे. जिला कळतं की रामांचा अवतार होणार आहे. भगवान शंकर मनात म्हणाले माझं काम झालं, दुसरा कशाला, मलाही रामांची आवड आहे, मीच तुझ्या पोटी. केसरी नामे वानर त्याची रुद्रंजनी अंजनी, रुद्रंजनी अंजनी तपाते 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 करी गिरीवरी निर्जनी, तपाते करी गिरीवरी निर्जनी. नंदन भाया पवित्र कीर्ती, नंदन भाया नंदन भाया पवित्र कीर्ती. विशुद्धते सज्जनी. ऋष्यमुख पर्वतावरती किष्किंधा नगरीत असे शोध घेणारे ज्ञानी लोक राहतात. आता तिथं राहतात म्हणून त्यांचं वस्त्र म्हणा राहणीमान तसं असतं, त्यामुळे आम्ही त्यांना आदिवासी रानटी म्हणतो. फक्त माझ्याकडं मला शाळेत घातल्यापासून पंधरा वर्षाचं शिक्षण असल्यामुळे मी मला जंगलापेक्षा वेगळा समजतो, पण सध्या सुशिक्षित माणसा एवढा रानटी कोणी नाही बरं का. बातम्या सगळ्या वाचल्यावर शाळेतल्याच मुलीला चाकून भोसकून मारणारा उत्तम शिकलेला असतो इंजिनियर, त्यापेक्षा रानटी लोक चांगले. वनचराहा म्हणजे वनात राहतात पण पंचमहाभूतांचा, मातीचा, काट्याकुट्यांचा अभ्यास असतो.
पण निसर्गामध्ये जेवढं आलंय आपल्या भुकेपुरतं खायचं, दुसऱ्याचं ओरबाडायचं नाही, हे ज्याला कळतं ना त्याला सुशिक्षित म्हणतात. संज्ञावरती गेली, हा प्रसादच नको मला. आता थोडा तिरस्कार केला आणि गेल्या, आणि अचानक आकाश मार्गातून एक धार आली. रामचंद्र की, पवन सुत हनुमान की. प्रसंग असा, दशरथ महाराजांचा पुत्र कामेष्टी यज्ञ झाला. हा प्रसंग आला की आपल्याला शब्द कानात आणि मनात कायमचे भरलेले आहेत गीत रामायण. यज्ञाचा प्रसाद मिळाला आणि तीन राण्यांना देताना कैकेयीला शेवटी दिला. तिला राग आला.
रत्नागिरी शहरातील मारुती आळी येथे असलेल्या दक्षिणमुखी हनुमान मंदिरात हनुमान जयंती उत्साहाने साजरी करण्यात आली. यावेळी शरद बुवा घाग यांच्या कीर्तनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
इंद्राने वज्रास्त्र घातलं. हा कोण निशाचर आलाय सूर्यमंडळावरती? ते या बाळाला हनुवटीला लागलं. मारुतरायांच्या नामाचा उच्चार करण्याकरिता केसरींना अंजनी मातेला पुत्राचं मुख बघितल्यावर आनंद झाला. बालपणीचा पहिलाच यांचा हा अकराळ विक्राळ रूपातला पराक्रम बघितला, अंदाज आला. याला काय म्हणतात, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, पण पाय काय बाळांचे पाय पाळण्यात नाही, पाळण्यात थांबलेच नाही तो. पण आपण लौकिक अर्थानं उपचार करतो त्यांना. राम कार्याकरिता हे बालक काय करू शकतं हे पहिल्यांदाच दाखवलं. पण सुंदर असं गंगालय घेतलं, संतांनी वर्णन केलंय मंगल अशा शब्दामध्ये. जेव्हा गोविंद घ्या गोपाळ घ्या करा मारुतरायांचे नावाने. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय. पाणी कुठलं? प्रेमरूपी पाणी आणि भक्तिरूपी गंगालय. करे घे बरे बाळ पायावरी ते, तदा त्यास न्हाण स्नेहे माखिला शिशुतो चक्रपाणी न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी, न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी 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 त्या निर्मला ते न्हाणी, कोण तिची या भाग्याची खाणी, तिची या भाग्याची खाणी. न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी, न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी, निर्मला ते न्हाणी, निर्मला ते न्हाणी. वायुपुत्र म्हणून त्यांचं पवनसुत मरुत म्हणून मारुती नाव ठेवलं. हनुवटीला वज्रास्त्र लागलं.
दरम्यान रत्नागिरीसह चिपळूण, खेड, दापोली आदी ठिकाणी हनुमान जयंती उत्साहाने आणि भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. यावेळी विविध हनुमान मंदिरामध्ये धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आणि आता पाहूया रत्नागिरी जिल्ह्यात पार पडलेल्या हनुमान जयंतीची एक झलक, खास कोकण चोवीस तासच्या दर्शकांसाठी.
आदिनारायण देवस्थानाचं स्वरूप प्राप्त झालं. ते हे कोकणामधलं परुळ्याचं त्या वंशानं येतेवेळी आपले श्रेष्ठ दैवत सूर्यनारायण अर्थात आदिनारायण याची श्रद्धा ही प्राचीनतेची परंपरा सांगणारे श्री आदिनारायणाचे हे मंदिर. माड पोफळी कर्दळी लताकुंज यांनी.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल घेऊ चला, मंगळ वेडे पाहू चला, मंगळ वेडे पाहू नाम
आते.
चालला नामाचा गजर, टाळ घोष कानी येती, टाळ घोष कानी येती, विठ्ठलाची झाली मूर्ती, विठ्ठलाची झाली मूर्ती, विठ्ठलाची झाली मूर्ती, विठ्ठलाची.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.